आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांतिचौक पोलिसांनी मोटरसायकल चोरी प्रकरणी मोठी कारवाई करत दोन सराईत चोरट्यांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून चोरीच्या आठ मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून मुद्देमालाची एकूण किंमत चार लाख पन्नास हजार रुपये असल्याची माहिती मिळते आहे. सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यवर्ती बस स्थानक परिसरातून सुतारकाम करणारे दिलीप सरियाम यांचा बजाज पल्सर एकशे पन्नास मोटरसायकलची चोरी झाली होती. सरियाम यांनी मोटरसायकल बस स्थानकाजवळ उभी करून पाहुण्याला सोडण्यासाठी गेले असताना आरोपीनं ती लबाडीनं चोरून नेली. या प्रकरणी क्रांतिचौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या प्रकरणातील सीसीटीव्ही फुटेज तपासत असताना पोलीस हवालदार संतोष मुदिराज यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत संशयिताबाबत माहिती मिळाली. त्यानुसार डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक ए आर इंगोले यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचून दोन आरोपींना अटक करण्यात आली. अथर नाझीम शेख आणि शेख शहबाज मेराज अशी या आरोपींची नावं आहेत. या दोघांना अटक करून दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्यानंतर चौकशीत त्यांनी हर्सुल, सिटी चौक, जिन्सी तसेच इतर भागातून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचा आठ गाड्या जप्त केल्यात. तर ही संपूर्ण कारवाई क्रांतिचौक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक इंगोले आणि पोलीस हवालदार संतोष मुदिराज यांनी केली आहे.
क्रांतिचौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून काही गाड्या, मोटरसायकली चोरीस जात होत्या. त्या अनुषंगानं आमचे डी बी पथक, पी एस I Ingole आणि त्यांची टीम गस्त करीत असताना त्यांना एक संशयित व्यक्ती मिळाला. त्याचं नाव अथर शेख. त्याच्याकडं चौकशी केल्यानंतर त्याच्याकडे आम्हाला प्र प्रथम एक मोटरसायकल मिळाली. अधिक चौकशी करताना त्याचा साथीदार शेख शहाबाज आणि ते तो अथर शेख असे दोघं मिळून मोटरसायकली चोरी करून एका ठिकाणी ठेवत होते आणि त्यानंतर ते विक्री करणार होते. तत्पूर्वी आम्ही त्यांच्याकडून जवळपास आठ मोटरसायकल रिकवर केल्या. टोटल किंमत साडेचार लाख रुपये. हे लोक मोटरसायकल म्हणजे चावी कोणतीही लावून थोडीशी जुनी झालेली मोटरसायकल पाहून त्या चावीनं ते लॉक खोलून ती मोटरसायकल चोरायचे, असं त्यांची मोडस होती. यापूर्वी त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत आणि आता क्रांतिचौकच्या क्रांतिचौक पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
कोणत्या कोणत्या परिसरातल्या गाड्या आहेत?
अ, काही सिटी चौकच्या हद्दीतील आहे, काही जिन्सीच्या हद्दीतील आहे, क्रांतिचौक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील आहे, हरसमुख पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक आहे, अशा प्रकारचे आहेत आणि अधिक तपास आम्ही करीत आहोत.
अजून गाड्या मिळण्याची शक्यता पी सी आर मिळाल्यास?
हां, पी सी आर मिळाला तर अजून आम्ही गाड्या रिकव्हरी करत आहोत.
त्यांची पूर्ण चेन वगैरे आहे का पूर्ण अशी, म्हणजे घे चोरी करायची, विकायची अशी पूर्ण चेन आहे का?
सध्या तर दोघंच आहेत. अ, दोघं एका ठिकाणी त्या मोटरसायकल लावून त्यानंतर विक्री करायचं असं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
विक्री साधारण कोणत्या भागात केल्या आणि काय किमती सर?
अद्यापर्यंत विक्री केल्याचं निष्पन्न झाले नाही, परंतु अ, त्यांनी एका ठिकाणी त्या सगळ्या साठवून ठेवलेल्या होत्या आणि त्यानंतर विक्री करणार होते, तोपर्यंत आम्ही त्यांना पकडलं.
सर, आपलं नाव आणि पद.
हा, मी Kranti Chowk police station senior P I Sunil Mane.
Thank you.
Thank.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.